नमस्कार. पोलीस प्रशासनाच्या आशिर्वादाने सुरू असलेले अवैध धंदे बंद करा. राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ, नवी दिल्ली, तालुका अध्यक्ष शेख कदीरभाई. संग्रामपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशन तामगाव अंतर्गत दारूबंदी विभाग खामगाव, बुलढाणा, मलकापूर व अमरावती पोलीस पथक अधिकारी व कर्मचारी यांच्या आशीर्वादाने संपूर्ण संग्रामपूर तालुक्यातील अवैध धंदे खुलेआम सर्रासपणे सुरू आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध देशी व विदेशी दारू विक्री जोमात सुरू असून नवी नकली दारू बऱ्हाणपूर मार्गे संग्रामपूर तालुक्यात येत आहे. ही दारू दलालामार्फत तालुक्यातील काही गावखेड्यात विक्री होत असल्याचे प्रशासनास ठाऊक आहे. अशा प्रकारे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत आहे. तसेच तालुक्यात खुलेआम रस्त्यावर तीनपत्ती जुगार, विमल गुटखा, वरली मटका तसेच तितली भवरासारखे बरेच अवैध व्यवसाय सुरू आहेत. या सर्व व्यवसायात राजकारणी लोकांचे सहकार्य असल्याचे पोलीस प्रशासनास प्रशासन का त्या लोकांना सहकार्य करीत आहे? दारूबंदी प्रशासन भेसळयुक्त प्रशासन आहे हे फक्त नावापुरते असल्याचे दिसून येते. संग्रामपूर तालुक्यात सुरू असलेले सर्व अवैध धंदे येत्या चार जुलैपर्यंत बंद न झाल्यास राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ, नवी दिल्ली, तालुका अध्यक्ष शेख कदीर शेख दस्तगीर तामगाव पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण करणार आहेत, असा इशारा आज दिनांक वीस जून रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय श्री राजेंद्र पवार यांना निवेदनाद्वारे देण्यात आला.
लय पत्ते मांडले अमोल आता पाचपासनं चौदा पत्ते ते पाचपासनं चौदा येल पत्ते बंदे रातचे. हा पाय ना, बंदे येईल रातचे दिवसाचे बंदे चौदा पत्ते येल पत्ते आला बंदे.
पायटचे पायटचे
ते सारेच मांडले आज रागा रागा.
पायटचे नाही मांडले असतील.
ते बंग बागात आहे तरी आमच्या इथे.
बागात नाही तरी जा लागते आता कवठळले.